2 वर्ष झाली मी त्याचा सबस्क्रिप्शन घेतला होता. माझे सेशन्स अजूनही चालतात. सो ते भारी वाटतं की ते ओपन केलं की आपण लॉक नाही झालेलो, आपल्यासाठी ते चालू आहे. मी वर्किंग प्रोफेशनमध्ये आहे ना, तर मग वेळ नाही मिळत. तर मग तो एक होता की जर क्लास लावला तर त्यावेळेमध्ये जायचंच आणि ऑनलाईन असेल तर मग म्हणजे तोच पॉईंट आहे, जर ते 15 दिवस संपले तर संपले. पण इथं कसं ते लाईफ लाँग आहे ना, ऑडिओ म्हणजे आधी recorded session, pre recorded session आणि बुधवारचा जो कॉल आहे, मग ते दोन्ही पण आहे ना, तर मग एक मिस झाला तरी दुसरा आपण करू शकतो. आत्ता तरी माझी प्रॅक्टिस काहीच नाही चालू आहे. सो मी पुन्हा एकदा ते की सगळ्यांच्या सोबतीनं थोडं मोटिवेशन मिळतं ना की अरे म्हणजे रिअलमध्ये अशी माणसं आहेत की जी गिटार वाजवतात, किंवा मी असे कधी कॉन्सर्ट पण म्हणजे कधीच नाही ना केलेले अटेंड वगैरे, तर खरंच हे असतं बाबा आणि इथपर्यंत आपण जाऊ शकतो. सो हां, आत्ता सध्या तर मी बेसिक लेवललाच आहे, पण मग मला आवडेल की नेक्स्ट ह्याच्यामध्ये मग मी असाच बाईट देताना की आता मी तुम्हाला वाजवून दाखवेन एखादी धून असं.